हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आजचं पण कंटेंट खूप छान आहे आणि तुम्हाला दिसतच असेल समोर. सो ह्या आहेत हीर, ह्याला हीर बोलतात. जे आपल्याकडे कोकणामध्ये जास्तीत जास्त ह्यांच्यापासून खूप काही बनवलं जातं, अजिबात टाकून वगैरे देत नाही. तर त्याबद्दल आपण आज बोलणार आहोत आणि तुम्हाला जास्तीत जास्त त्याच्याविषयी माहितीसुद्धा मिळेल. आणि पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे आहेत हीर आणि हे हीर घरात काढलेले आहेत. कसं असतं, कोकणामध्ये प्रत्येकाच्या बागा असतात, भले छोट्या असतील मोठ्या असतील, आणि घरासमोर माड असतात किंवा बागेमध्ये माड लावलेले असतात, मग त्या झावळ्या वगैरे पडतात. तर त्या ज्या झावळ्या असतात त्या तशाच टाकून नाही देत, त्या झावळ्यांचे पाती काढतात. मग ते पाती काढल्यानंतर त्याचे हीर काढतात आणि या हिरांपासून झाडू बनवली जाते, मुंगडे बनवले जातात. सो अशा प्रकारे त्याच्यापासून सगळं काही बनवलं जातं. आता दुसरी गोष्ट म्हणजे जे आणि ज्या पाती असतात त्या पातींपासून पण खूप काही केलं जातं, साठवून ठेवल्या जातात. आणि जेव्हा कधी आपली भाजण वगैरे असतं तेव्हासुद्धा त्या पाती आपल्या भाजवणीमध्ये कामाला येतात, म्हणजे जाळायला येतात. तर असे पद्धती आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या ज्या हीर आहेत ते हीर जे ओले असतात आपल्याकडे, ओल्या ज्या झावळी पडतात तर ओल्या झावळींना तोडून का आणि त्याच्यापासून हे एकदम काढून ते बनवले म्हणजे काढले जातात हे हीर सुरीने वगैरे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यापासून आपल्या झाडूसुद्धा तयार केल्या जातात आणि घरच्या घरी झाडूसुद्धा तयार केली जाते. सो तुम्ही बघू शकता. आणि ह्याचा जास्तीत जास्त उपयोग होतो. ह्याच्याने म्हणजे जो हा पाठचा भाग आहे आणि हा आहे पुढचा भाग, आणि ह्याच्याने पूर्ण जे काही कचरा असतो तो ह्याच्याने पुढे पुढे जातो, म्हणजे आपण काढला जातो तो. आणि खूप झाडूला खूप झाडूचं खूप मोठं महत्त्व आहे आपल्या घरामध्ये. लक्ष्मीसारखं तिला मानलं जातं. जेव्हा झाडू आपण नुकतीच नवीन घरी आणलं तरी तिला हळद कुंकू लावूनच आपण ती वापरतो. तर झाडू लक्ष्मीसारखीच आहे आपल्या घरामध्ये असल्यासारखं. त्याच्यामुळे हल्ली लोकं बाहेरून आणत नाहीत, आपल्या घरातच कोकणामध्ये, कोकणातलं सांगते, विकायलासुद्धा असतात. जर तुम्ही गुहागर साईडला वगैरे गेलात तर तिकडे खूप मोठ्या प्रमाणात माडाची झाडं आहेत. सो त्याच्यापासूनसुद्धा ते लोकं तर झाडं असल्यामुळे तिथेसुद्धा हीर वगैरे काढून स्वतः झाडू तयार करून ते विकल्या जातात. सो कोकणात ह्या झाडूंना म्हणजे हिराच्या झाडूला खूप महत्त्व आहे आणि खूप मागणीसुद्धा आहे आणि घरच्या घरी बनवले जातात. आणि आमच्या घरातसुद्धा ज्या काही झाडू आहेत मी तुम्हाला दाखवेनच, त्यासुद्धा घरातच बनलेल्या असतात. फक्त सुंब वगैरे लागतो आणायला आणि ते बनवलं जातं आणि मस्त असे झाडू होतात. आता ह्या तुम्हाला बघायला मिळतील, खूप बऱ्याच आहेत. हे हिर जे तुम्हाला दिसतात ते खूप आहेत. तो ह्याच्यात 4 ते 5 म्हणजे झाडू होऊ शकतात.
5 ते 6 झाडू आरामात होऊ शकतात आणि हे साठवून ठेवले जातात. आणि मग जेव्हा आपल्याला कधी झाडू बनवायची म्हणजे झाडूची गरज असेल, समजा एक झाडू घरातली असेल ती खराब झाली असेल तर मग दुसरी झाडू आपल्याला हवी असेल तर आपण याच्यापासून बनवू शकतो. तर असं हे स्टोअर करून ठेवलं जातं आणि हे तुम्ही बघू शकता बांधून वगैरे मस्त ठेवलं जातं. कोकणामध्ये प्रत्येक गोष्टीची चांगली काळजी घेतली जाते, प्रत्येक वस्तूची चांगली काळजी घेतली जाते. अशा पद्धतीने हे जे हिर आहेत ते असे ठेवले जातात. हे बघा पूर्ण मस्तपणे बांधलेलं आहे आणि जेव्हा कधी आपल्याला झाडू बांधायची असेल तेव्हा हे हिर वापरले जातात. आणि ह्या हिरांना अजिबात काही होत नाही किंवा तुटत नाहीत, काय नाही, जसे तुम्ही ठेवाल तसे ते राहतात. आता बघा लांब लचक आहेत, तुम्ही बघू शकता केवढे लांब आहेत. सो तुमच्या घरी माड वगैरे असेल तर तुम्ही ज्या झावळा असेल तर टाकू नका, त्या झावळांपासून पण खूप काही केलं जातं. तुम्हाला दुसरं माहिती असेल जी पाती अडतात, झावळे जेव्हा आपण कापतो त्याच्यानंतर हिर काढतो तर हिरानंतर त्या 2 पाती होतात, म्हणजे वरती जे साली असतात त्यांचे त्यांना पात म्हणतात. तर त्या पातीपासून पण खूप साऱ्या वस्तू बनवल्या जातात. तर तो खाली चटई वगैरे बनवली जाते त्याच्यापासून. सो अशा बऱ्याच पद्धती आहेत त्या माडापासून बनवल्या जातात. आणि तुम्हाला माहिती असेल की माड हे असं झाड आहे ज्याच्यापासून खूप काही बनवलं जातं. जसं झाडू बनवली जाते, परत त्याच्यानंतर जी सोडणं असतं, जे नारळ येतात त्या नारळाच्या सोडणांपासून पण खूप काही बनवलं जातं, कात्या बनवला जातो, सुंबसुद्धा बनवला जातो. सो अशा पद्धतीने नारळाचं खूप मोठ्या मोठे खूप छान छान असे फायदे आहेत. त्यातलाच हा एक फायदा तो म्हणजे हिर आपण जे काढून ठेवतो ते. आणि कोकणात तुम्हाला सर्रास बघायला मिळेल, प्रत्येकाच्या घराच्या इथे माड दिसतात लावलेले आणि त्यानुसार हे सगळं तयार केलं जातं. आणि घरच्या घरी एकदम ऑर्गॅनिक, म्हणजे तुम्ही ऑर्गॅनिक पण म्हणू शकता, ऑर्गॅनिक पद्धतीची झाडू एकदम रेडी होते. सो मी माझ्या घरातली पण तुम्हाला झाडू दाखवते, सो बघू शकता. आणि किंवा आपल्याकडे जे एकदम जुने आजोबा असतात, म्हणजे जुने म्हणण्यापेक्षा जे ना जास्तीत जास्त त्यातलं माहिती असतं किंवा त्यांनी त्यातलं केलेलं आहे, ज्यांना झाडू वगैरे बांधता येते, अशांनासुद्धा तुम्ही देऊ शकता झाडू वगैरे बांधायला, ते आपल्याला बांधून पण देतात झाडू. जी लोकं आधी पण खूप लोकं घरच्या घरी सगळं करायचे, सारवण्यापासून ते सगळं कचरा वगैरे काढण्यापर्यंत सगळं घरच्या घरी करायचे. तर झाडूसुद्धा घरच्या घरीच बांधायचे. पण आता आजकाल लोकं बाहेरून पण आणतात विकत, पण आपण घरच्या घरी करतो. हिर वगैरे काढून सुंब वगैरे, फक्त सुंब वगैरे आणावा लागतो आणि मस्त झाडू वगैरे तयार केली जाते. तर असा फायदा घेतला जातो कोकणामध्ये. बघा एकदम घरच्या घरी काढलेल्या ह्या हिर आहेत आणि लांब लचक आहेत. आणि ह्या जेव्हा ओल्या असतात ना तेव्हाच काढायच्या असतात. सुक्या वगैरे असल्यावर त्या तुटतात, ओल्या असल्यावर ते तुटत नाहीत. चांगले मस्तपैकी हिर येतात आणि हे ओलेचेच काढलेले आहेत. आणि ह्यांचे आता झाडू आधी आपल्या घरी आहे झाडू, जर कधी लागलीच तर आपण बनवू शकतो. सो अशा मस्तपैकी हिर आहे ते बघा, लांब लचक असे. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि तुम्हीसुद्धा तुम्ही घरच्या घरी हिर पण साठवू शकता. तुमचे माड वगैरे असतील, कधी कधी झावळा खाली आलेले असतात, आपण मग ते तोडतो आणि टाकून देतो. ते टाकायचे नाहीत, ओल्या असतील तर ते काढून हिर काढून असे ठेवायचे आणि हेच राहतात आणि अजिबात काही होत नाही किंवा तुटत नाहीत, काय नाही. तुम्ही बघा, आम्ही इथे 2-3 ठिकाणी चांगलं बांधून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे त्या चांगल्या राहिलेल्या आहेत. सो मस्त असे बांधून ठेवलात तरी होईल काम. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. पण जाण्याआधी तुम्हाला मी झाडू दाखवते. तर ही बघा, ही आहे झाडू एकदम घरच्या घरी बनवलेली. हे बघा. सो हे असंच असतं पुढे, पण आता ती वापरली आहे त्याच्यामुळे ते थोडे तुकडे म्हणजे पडलेत त्याचे आणि त्याच्याने जास्ती आपला कचरा पुढे जातो. आणि हे बघा, ही एकदम घरी बनवलेली झाडू आहे आणि बघू शकता एकदम मस्त अशी. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जास्तीत जास्त कोकणात राहत असाल तर तुम्ही सगळ्या गोष्टींचा वापर करू शकता. सो सगळ्यांनी वापर करा, ज्यातून आपल्याला जास्तीत जास्त फायदा होईल असंच बघा तुम्ही. असं नाही आहे की आपण सो जसा सगळ्यांनी फायदा घ्या, म्हणजे ज्या गोष्टी आहेत त्याचा आपण जास्तीत जास्त फायदा घ्यायचा. म्हणजे जवळ असून आपण बाहेर जातो किंवा बाहेर वस्तू विकत घेतो, पण आपण घरच्या घरीसुद्धा त्या वस्तू बनवू शकतो. सगळं जवळ असतं, फक्त आपल्याला माहीत नसतं की कशापासून काय बनतं. सो हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही पण छान छान गोष्टींचा वापर करा आणि त्यातून मस्त फायदा वगैरे घ्या त्याचा आणि आनंद घ्या, दुसरी गोष्ट म्हणजे. आणि तुम्ही बघू शकता ह्यातलेच हिर वापरून ही बनवलेली झाडू आहे आणि मस्त अशी बघा आणि घरी बनवलेली आहे. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.